नमस्कार मंडळी, आत्तापासून मी माझे उभेच व्हिडिओ करणार आहे, कारण तुम्हाला पण माझे आडवे व्हिडिओ आवडत नाही आणि मला पण ते असं बघताना वेगळं वाटतंय की खूपच लांब फ्रेम दिसते आडव्या व्हिडिओमध्ये. बरं, आत्ता वैशू गेली आहे स्कूलमध्ये. मी दिवसभरचं काही शूट केलेलं नाही. तिला मस्त पनीरची भाजी चपाती दिली आहे डब्यामध्ये. सचिन पण आज जाणार आहे. उद्या दसरा आहे, पण आता काय करणार, शेवटी कर्मभूमी ही महत्त्वाची असते, काम हे महत्त्वाचं असतं. तर मी रिस्पेक्ट करते त्या गोष्टीचा, कारण हॉटेलमध्ये इव्हेंट आहे उद्या आणि ते इव्हेंट अटेंड करणं खूप गरजेचं आहे सचिनला. तर आता माझ्या एका फॉलोवर प्लस फ्रेंडच्या घरी, म्हणजे फॉलोवर होती पण आता फ्रेंड झाली आहे, तर तिच्या घरी हे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर मी गडवालची साडी नेसते जी तुम्हाला सर्वांना खूप आवडली होती. त्यांची इंस्टाग्रामची पेज पण मी देईल किंवा ऑनलाईन आहे का मी ते पण बघते. ऑनलाईन असेल तर त्याच्यामध्ये कलर पण खूप सारे आहेत, तर ते मी शेअर करते. चला पटकन तयार होते. मी जास्त काही मेकअप वगैरे करणार नाही, साधं मंगळसूत्र कानातलं आणि साधी साडी नेसूनच जाणार आहे. तर चला पटपट आवरूया. माझ्यासाठी जेव्हा सचिन नाशिकला येतो ना, तर त्याच्या 8 दिवस आधी असं वाटतं की बापरे तो येणार आहे, तो येणार आहे, तो येणार आहे. पण ज्या दिवशी तो येतो ना त्या दिवशी फक्त मनात खूप अशी धगधग होते की फक्त आजच्याच दिवस तो राहणार आणि उद्या लगेच जाणार. तर त्याच झोनमध्ये मी आज होते, खूप अशी अपसेट होते. म्हणजे मला जबरदस्तीसुद्धा हसायला येत नव्हतं. पण अचानक माझ्या फ्रेंडचा कॉल आला की नम्रता हळदी कुंकाला यायचं आहे. तर मी लगेच तयार छानशी झाले अशी आणि घरी आले त्यांच्या. तर फॉलोवरच्या रूपात मला फ्रेंड्सचा हा इतका सुंदर ग्रुप मिळाला, मला खूप भारी वाटते. खरं तर ना त्याच मला इन्वॉल्व करून घेता प्रत्येक गोष्टीमध्ये, हे मला खूप भारी वाटतं. आणि माझ्या वैशूलासुद्धा काल दांडिया खेळायला घेऊन गेलेल्या त्या मोठ्या सर्कलच्या तिथे, खूप भारी वाटतं. असं गाणं मी कधी म्हटलं नाही आहे, पण हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
पर्वत लंबा रस्ता, ऊंचे पर्वत लंबा रस्ता, सूने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी, मुंह खोलूं क्या तुझसे।
हळदी कुंकासाठी खूप छान छान असे इयररिंग्स आणि सुहागणीचं जे काही असतं ते सगळं तिने ठेवलं होतं. आणि मला मध्येच जावं लागलं, कारण माझे काही कुरिअर पण आले होते आणि सचिनला जायचं होतं बेसिकली. आणि दुपारचे ऑलरेडी 1:30 1:45 वाजले होते आणि सचिनला 3:30-4च्या दरम्यान निघायचे पुण्याला, तर त्यासाठी मला पटकन जाऊन घरी त्याला जेवण पण द्यायचं होतं. तर त्यामुळे मला थोडंसं एकदम वाईट वाटत होतं की यार, आपण पहिल्यांदा असं कोणाच्या घरी आलो आणि आपल्याला मध्येच निघावं लागतं आहे. पण हा ओटी भरायचा कार्यक्रम हा खूप दिवसानंतर मला पुन्हा अनुभवायला मिळालं असं, तर भारी वाटलं भेटून आणि पुन्हा आणि कधीतरी आम्ही छानसं प्लॅन करू. तर मी येण्याआधी सचिनने आधीच गाडी साफ करायला घेतली आणि मला न कळत त्यांनी माझ्या स्कूटीची सीटसुद्धा बदलून आणली आणि अख्खा एरिया जो आहे ना बाहेरचा पोर्च, तो त्यांनी पाईपाने धुवून घेतला. आणि तुम्ही मला म्हटले होते ना की दीदी तू पाईप घे, प्रत्येक वेळा बकेटने पाणी घेऊन येते, तर हे सगळे कमेंट सचिन वाचतो आणि त्यांनी लगेच सीट पण बदलून दिली आणि पाईपाने छान पोर्च पण धुवून दिला. त्यानंतर मी बाहेर त्यांनी सगळं आवरेपर्यंत मी इकडे फुलं घ्यायला आले होते. फुल घेतलं आणि काकींनी मला फराळाचं खात असताना पटकन त्या उठल्या आणि मला म्हटलं की तू एवढ्या गडबडीत आली आहे तर पटकन तुला असा हार बनवून देते. तर गाडीसाठी असा फ्रेश हार बनवून घेतला मी आणि दोघांनी मिळून छान अशी कालच पूजा केली. तसं खंडेनवमीला पण करतात आमच्या इथे कोल्हापूरला. मला ना असं मी किती पण प्रयत्न केला तरी मला ना असं हसायला येतच नव्हतं, स्माईलच येत नव्हती. पण पूजा करत असताना मी एकदम व्यवस्थित रिलॅक्स थोडंसं होण्याचा प्रयत्न केला आणि पटकन ही पूजा उरकून घेतली, कारण सचिनला पण जायचं होतं आणि मला सुचतच नव्हतं काहीच, म्हणजे लिटरली काहीच सुचत नव्हतं मला. पण काही गोष्टी असतात जिथे आपल्याला प्रेझेन्स राहणं खूप महत्त्वाचं असतं, प्रॅक्टिकली, इमोशनली सगळ्या गोष्टी. तर मी कारची पूजा करून घेतली आणि एवढ्या ह्या कारने आम्हाला सपोर्ट केला. आम्ही किती लांब लांब प्रवास केला ह्यातनं, खूप खूप लांब. तर शिवचरणला नारळाचं पाणी आवडत नाही, पण तरी आम्ही थोडासा देण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही गाड्यांची छान पूजा करून घेतली सचिननी. आणि सगळे म्हणतात की ताई ती स्कूटी किती खराब झाली, किती खराब. तर ॲक्च्युली स्कूटी माझी नाहीच आहे, ती माझ्या नंदेची आहे. तर मी नवीन स्कूटी लवकरच घेणार आहे, तर ते तुम्हाला लवकरच अपडेट देईन. तर आता हा जो तुम्ही माझा ड्रेस बघताय तर तो मी ताडोबाला गेलो होतो तेव्हा घेतला होता. आणि इथं छानशी अशी पनीरची भाजी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये केली होती आणि कशी केली हे तुम्हाला मी कधीतरी ब्लॉगमध्ये शेअर करेल, खूप सोपी आहे. आणि पटपटपट गरम चपात्या केल्या, कारण मला कधीच थंड चपात्या सचिनला द्यायला कधीच आवडत नाही. मी कायम त्याला गरम गरमच चपाती देते. पूर्वी तर रात्री 10, 11, 12ला जेव्हा केव्हा यायचं घरी तेव्हा मी त्याला द्यायचे, पंजाबला असताना, राजस्थानला असताना, म्हणजे कायमच त्याला मी गरमच चपाती देते. तर पटकन चपात्या करून घेतल्या आणि चपात्यांना इतक्या सुंदर लेयर्स आल्या होत्या ना, तर मला वाटलं नव्हतं की सचिनला ती गोष्ट जाणवेल. तर गोल चपाती नसते माझी, त्रिकोणी शेपमध्ये असते, पण सचिनला त्या चपातीच्या लेयर्स कळाल्या. म्हणजे इतक्या वर्ष काय करत होता हा माणूस, मला ते विचार पडला आहे की मे बी आता रिलॅक्स आहे त्यामुळे त्याला वाटत असेल.
गोड लागायलाय, खूप गोड लागतंय.
तर असं पनीरची भाजी त्याला खूप आवडली होती आणि एक घास खाल्ल्या खाल्ल्या मला म्हटलं वाव, रेस्टॉरंट स्टाईल पनीरची भाजी एकदम मस्त अशी.
वो चपातीला एवढे लेअर कुठून आले?
एक दोन मिनटं आमचे वाद. तू इतक्या वर्षात चपाती खाते माझ्या हातची, तुला लेयर्स कधी दिसल्याच नाही का? <laughs> असं.
खतरनाक. फक्त पोरं हात बीत घालतील.
हात लागला तुला.
जबरदस्त पॉवरफुल.
पाऊस.
सोनं घ्या, सोन्यासारखं. धन्यवाद. ठीक आहे शिवचरण, तुला ते दोन्ही हाताने असं धरायचं. सोनं घ्या म्हण ना. सोनं घ्या.
सोनं घ्या.
सोन्यासारखं राहा. Thank you.
त्यांनी जेव्हा केव्हा जात असेल गावाला किंवा मी गावाला जात असेल तर त्याचे पाया पडणं हे कंपल्सरी आहे. तर मंडळी, तुम्ही सर्वांनी मला सजेस्ट केलं होतं की ब्लॅक कलरचा घे ड्रेस, तर फायनली मी तो घेतला आणि ॲज it is आला. माहिती एकदम मस्त आहे. इथे त्याला एक पॉकेट दिला आहे आणि पॅन्टसुद्धा तुम्ही पाहू शकताय, एकदम परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट आहे. कापडसुद्धा छान आहे. असं एकदम पाठीमागे ह्याला अशी इलॅस्टिक आहे, खूप छान आहे. ओपन नाही होत, हे जस्ट फॅशनला आहे बटन. खूप सुंदर फिटिंग आली आहे बघा, तुम्ही पाहू शकता ड्रेस किती मस्त आहे नाही? तर thank you so much, तुम्ही सजेस्ट केलं. आता ह्याची पण लिंक मी तुम्हाला खाली देऊन टाकेन. खूप छान आहे कापड, खूपच मस्त, एकदम कम्फर्टेबल एकदम. पाहिजे तर मी याला फिटिंग करू शकते बस, बट हे प्युअर कॉटन असल्यामुळे मी फिटिंग करणार नाही. तर ओके.